नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत कातर खटावच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त अ, श्री विठ्ठल केसरी हे ओपनचं आणि आदतचं मैदान संपन्न झालं. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन आयोजकांनी केलं होतं. तर आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत अ, वैभव पाटील दादा आहेत. नमस्ते दादा.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या विषयी, कशा पद्धतीनं अ, तुम्ही आयोजन नियोजन केलं होतं? मोठ्या प्रमाणावरती दरवर्षी अ, आषाढी एकादशीच्या निमित्ताने हे मैदान पार पडत असतं आणि महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालक या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवत असतात. कशा पद्धतीने तुम्हाला दोन दिवसामध्ये प्रतिसाद मिळाला आहे?
आम्हाला कालच्या ओपनच्या मैदानालाही चांगला प्रतिसाद मिळाला आणि आजच्या आदतच्या मैदानालाही चांगला प्रतिसाद मिळाला. अ, जसं म्हणजे मला मगाशी पवनदादाने सांगितलं की पेडगावच्या आपल्या हिंदकेसरीच्या मैदानात त्यांच्या व्ह्यूज म्हणजे मिलियन म्हणजे तीन मिलियनच्या आसपास होत्या, परंतु आज कातर खटावच्या कालच्या मैदानाच्या सुद्धा एक मिलियनच्या पुढं व्ह्यूज गेल्या. म्हणले एक एवढी लोक ऑनलाईन बघत होती. हे आमचंच नशीब म्हणायचं की ज्या बैलाला देव मानला जातो असा दशम हिंद केसरी बकासूर आणि निंबाळकर सरांचा सर्जा, आम्ही आजही त्या बैलाकडे सरांचा सर्जा म्हणूनच बघतो, कारण आमच्या गावाचं खूप सरांवरती प्रेम आहे. आमचे मित्र आहेत सुशील तरटे, त्यांनी तर मानसच केला आहे, जो दिवस विठ्ठल केसरी जोपर्यंत आहे मैदान हे कायमस्वरूपी चालूच राहणार एकादशी निमित्त, तर कायम दरवर्षी बॅनर राहणार आहे. म्हणजे आमचं म्हणजे त्याच गाडीवरती नाही तर सगळ्याच गाडी बैल बाल बैल मालकांवरती प्रेम आहे. जशी ह्या वर्षी साथ दिली अशी दरवर्षी साथ राहावी, कारण विठ्ठल केसरी मैदान हे आषाढी एकादशी निमित्त अख्ख्या महाराष्ट्रात आषाढी एकादशीला एकमेव मैदान असतं आणि पावसाची कधीही अडचण येत नाही.
अ, ओपनला किती गाड्यांची नोंद झाली होती?
अ, ओपनला पाचशे बावीस गाड्या झाल्या होत्या आणि आज आदतला पण पाचशे बावीस गाड्या झाल्या होत्या.
पाचशे बावीस. कशा पद्धतीने बैलगाडी मालकांनी सहकार्य केलं?
भरपूर सहकार्य केलं. मुळात एक होतं की अ, बऱ्याच बैलगाडी मालकांना अशी चिंता होती की आज नऊच तास आहेत, मग पब्लिकला कसं कंट्रोल करणार, परंतु आम्ही एवढं म्हणजे ही केलं होतं, बॅरिकेड सो सोन्या गुरुवांना सांगितलं होतं अगोदरच की पन्नास टक्के बॅरिकेड हे आम्हाला मैदानाला पाहिजे आणि आम्ही चार मुलांना खास त्यासाठी ठेवलं होतं की काही झालं तर चालेल, फक्त पब्लिक पुढं आलं नाही पाहिजे. अगदी मोहिल शेटनं सुद्धा शब्द दिला होता की तुम्ही काही झालं तर चला, मैदानाला आला तर आम्ही पब्लिक शंभर टक्के कंट्रोल करू आणि आम्ही तो शंभर टक्के प्रयत्न केला आणि अगदी पुढं निकाल रेशो सुद्धा पब्लिक कमीत कमी तीस फूट पब्लिक मागं ठेवलं. आज अख्ख्या मैदानात कुठेही म्हणजे बैलगाडी मालकांवर अन्याय होईल असं कुठेही वर्तणूक झाली नाही.
त्याचबरोबर ओपनचं मैदान ज्यावेळेस सुरू होतं, पहिलं मैदान आदल्या दिवशीचं, त्यावेळेस बैलगाडी मालकांना जा खाली जाण्यासाठी थोडीशी अडचण निर्माण होत होती. त्यावेळेस तुम्ही अ, शेजारी जे शेजारचे शेतकरी त्यांच्याशी चर्चा करून त्या शेतकऱ्यांनी पण सहकार्य दाखवलं, मोठं दातृत्व दाखवलं आणि जागा मोकळी करून दिली आणि ते त्या रानातनं सुद्धा बैलजोड्या खाली गेल्या होत्या पळायला. काय सांगाल?
शंभर टक्के त्या शेतकऱ्याला आम्ही फोन केला की आपल्या इथं दहा तास होती, त्याचे आपण आज नऊच केलेत, जागा अपुरे, तर आमची इच्छ म्हणजे त्या दोन साऱ्यांचं काय असेल ते नुकसान आम्ही देतो भरपाई, परंतु आम्हाला ती दोन तास जाऊ दे. त्यावेळेस त्या शेतकऱ्याचा खरंच मोठेपणा समजावा लागेल की त्या शेतकऱ्याने आम्हाला सांगितलं, पाटील पैशापेक्षा माणुसकी महत्वाची आहे, आज एवढं मोठं मैदान गावाचं एवढं नाव होतंय तर दोन सारे माझे कमी गेले तर हरकत नाही, मी ते डबल फिरतो, पण गाड्या गेल्या तरी काय हरकत नाही. म्हणजे एवढी त्या शेतकऱ्याने सुद्धा मदत केली. मी त्यांचंही आपल्या मैदान रिपोर्टरच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांचंही खरंच त्या शेतकऱ्यांचा मनापासून आभार मानतो.
बक्षीस वजा जाता जी रक्कम राहते त्या रकमेचं काय केलं जातं दादा?
मागील वर्षी आमच्या कातरखटावमध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर खूप मोठं बांधलंय. अगदी त्या ट्रस्टच्या लोकांच्या हस्तेच आपण नारळ फोडला होता, कारण आम्ही एकादशी निमित्त जे माळकरी आहेत त्यांच्या हस्ते नारळ फोडला होता आणि ती लोक इथं बोलवली होती. मागील वर्षी मंदिराचं शिखराचं काम राहिलं होतं, त्यावेळेस जे पैसे मागच्या वर्षी शिल्लक राहिले त्या मंदिरात मंदिराचं पूर्ण शिखर बांधून घेतलं. ह्या वर्षी त्याच विठ्ठल पांडुरंगाला आम्ही सांगितलं की मैदान हे आमच्यासाठी भरवत नाही तर पांडुरंगा तुझ्यासाठीच भरवतोय. तर ह्या वर्षी जी काही रक्कम राहील ते मंदिराच्या खालूनपासून वरपर्यंत शिखरापर्यंत जो काही रंगरंगोटीचं काम असेल ते सर्व, आणि जो सप्ताह गावचा बंद पडलाय तो सप्ताह चालू करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हे सगळं होत असताना ह्या सगळ्याला म्हणजे हे सगळं होण्याचं कारण म्हणजे सगळं सुव्यवस्थित होण्याचं कारण ही जी रक्कम उरती ही रक्कम सत्कर्मी लागते, यामध्ये बैलगाडी मालकांचं फार मोठं योगदान आहे का?
बरोबर, शंभर टक्के. आज माझं असं मत आहे, फक्त कातरखटाववाल्यांच्या देणगीतून मंदिर उभारण्या राहण्यापेक्षा ह्या बैलगाडी क्षेत्रामुळे ते कातरखटावचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर एवढं मोठं बांधलेलं एवढंच मी सांगेन.
एवढंच आणि योगदान मोठं लागतंय आणि कुठेतरी चांगली सत्कर्मी पैसे लागतायत.
हा, म्हणजे की असं आहे की हे जे जेवढे पैसे शिल्लक राहतात त्याचा आपण बॅनर लावतो कातरखटावमध्ये आणि ते पैसे त्या मंदिरवाल्या म्हणजे जे मंदिराचे ट्रस्ट आहे त्यांच्याकडे ते पैसे देतो आणि त्यातून मग त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला जातोय.
ह्याविषयी काय सांगाल? बैलगाडी मालकांचं दरवर्षी तुम्हाला साथ असते, तुम्ही नेहमी काय ना काहीतरी करत असता, पुढच्या वर्षी काय आव्हान कराल पुढच्या वर्षीच्या मैदानासाठी?
आमचं पुढच्या वर्षीच्या मैदानासाठी एकच आव्हान असेल, आम्ही शंभर टक्के ग्राउंड म्हणजे नवीन बदलणार आहे की जेणेकरून तिथं दहा फाट्या नसून बारा फाट्या पाहिजेत, दहा फाट्या पळण्यासाठी आणि दोन फाट्या ह्या कायम राखीव असाव्यात, म्हणून असं मैदान चेंज करण्याचं नियोजन केलंय. आणि मी बैलगाडी मालकांना एकच सांगेन की तुमच्याच देणगीतून आज आमचं कातरखटावचं मंदिर उभं राहतंय, तर मी सर्वांना सांगेन की असंच सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि विठ्ठलला आमच्या विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला आपला आशीर्वाद राहावा एवढंच मी विनंती करेन.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार, धन्यवाद.